प्रभाग क्रमांक 2 ब मध्ये मोहम्मद जाफर अब्दुल गनी यांच्या प्रचाराने वेधले मतदारांचे लक्ष. नमस्कार, आपण पाहतात My India news channel. Digras नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 2 ब मध्ये उमेदवार मोहम्मद जाफर अब्दुल गनी यांच्या जोरदार प्रचाराने मतदारांचे विशेष लक्ष वेधून घेतले आहे. प्रचारादरम्यान नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता मोहम्मद जाफर अब्दुल गनी यांच्या निवडणूक यशाचे स्पष्ट संकेत मिळत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. प्रचारादरम्यान मुस्लिम बहुल समाजासह इतर समाजातील नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून आला. विविध समाजातील मतदारांनी मोहम्मद जाफर अब्दुल गनी यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास व्यक्त करत खुला पाठिंबा दर्शविला. विशेषतः युवक, महिला व ज्येष्ठ नागरिकांच्या सहभागामुळे प्रचाराला अधिकच बळ मिळाले. या निवडणुकीत विळा व कणीस या चिन्हाला मत देण्याबाबत नागरिकांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून या चिन्हाला मोठ्या प्रमाणावर मत मिळणार असल्याच्या चर्चा प्रभागात सुरू आहेत. प्रचारादरम्यान नागरिकांनी स्वतःहून प्रचारात सहभागी होत घोषणा दिल्याने परिसरात चैतन्याचे वातावरण पाहायला मिळाले. डफलीच्या गाण्यावर रंगलेल्या प्रचार फेरीने संपूर्ण प्रभागात उत्साहाचे वातावरण निर्माण केले. पारंपरिक व लोकसंगीताच्या तालावर झालेल्या प्रचारामुळे गल्लीबोळात गर्दी उसळली आणि प्रचारात अक्षरशः धुराळा उडाला. या जोरदार प्रचारामुळे प्रतिस्पर्धी उमेदवारांचे धाबे दणाणल्याची चर्चा मतदारांमध्ये सुरू आहे. एकूणच प्रभाग क्रमांक 2 ब मध्ये मोहम्मद जाफर अब्दुल गनी यांच्या प्रचाराची हवा निर्माण झाली असून मतदानाच्या दिवशी याचा थेट परिणाम निकालावर दिसून येईल असा विश्वास त्यांच्या समर्थकांकडून व्यक्त केला जात आहे. चला तर पाहूया काही क्षण.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा कार्यकर्ता आहो आणि प्रभाग क्रमांक 2 मध्ये उभा आहो. तरी या वार्डात मला जनतेने, माझी निशाणी आहे इळंबी, या बोध चिन्हावर शिक्का मारून मला प्रचंड बहुमताने विजय करा एवढी मी विनंती करतो.
को भगाया है, अब चोरों को भगाए, चोरों को भगाया है, चोरों को भगाए, हम तो भगत सिंह के हैं यार, हार नहीं मानेंगे। जाफर भाई आए हैं, इनकलाब लाए हैं।
जाफर भाई आगे बढ़ो, जाफर भाई आगे बढ़ो, जाफर भाई आगे बढ़ो, इनकलाब।
करता है जिंदा है तो जीत का जुनून इस कदर मुझ पे आमादा है, जिंदा हूँ तो जीत का।
क्रमांक 2 चे उमेदवार मोहम्मद जाफर भाई आपल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे विळा ओंबी या चिन्हावर उभे राहिलेले आहेत आणि या नगरामध्ये आम्ही आज आपल्या समोर प्रचाराकरिता आलेलो आहोत. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ध्येय आणि धोरण आपल्या समोर यावे आणि त्या माध्यमातून जनतेपर्यंत त्यांचे विचार पोहोचावे या निमित्तानं आपण आपल्या नगरामधून एक आमचा कम्युनिस्ट पार्टीचा उमेदवार जावेद भाई उपस्थित केलेला आहे, जाफर भाई उभा केलेला आहे. त्या उमेदवाराला आपण निवडून द्यावं. कशासाठी? तर भारतीय कम्युनिस्ट पार्टी हे गरिबांचं नेतृत्व करते, शोषितांचं नेतृत्व करते. शोषितांचं या राज्यावर सत्ता यावी, गरिबांच्या या राज्यावर सत्ता यावी, कामगारांची या राज्यावर सत्ता यावी, याकरिता ही पार्टी सतत 100 वर्ष झाले काम करत आहे आणि त्या पार्टीचा, आंतरराष्ट्रीय पार्टीचा उमेदवार आपल्या वार्ड नंबर 2 मधून उभा केलेला आहे. या नगरामध्ये उभा करण्यासाठी आम्ही एक पार्श्वभूमी तयार केली आहे की या नगरामधूनच आमचा उमेदवार का उभा असावा. त्याचं कारण असं आहे, या उमेदवारामध्ये जे उमेदवार उभे आहेत ते लक्षात घ्या मित्र हो. या सरकारनं ज्या उमेदवाराच्या विरोधात SIT स्थापन केली, ज्या उमेदवाराच्या विरोधात 420 कलम लावले, असे उमेदवार आमच्या विरोधात उभे आहेत. म्हणजे त्यांनी जनतेला लुटलं नाही, त्याच्यासाठी त्यांच्यावर कलम लागलेले आहेत आणि सरकारनंच त्याला इथं उभे राहा आणि तुम्ही नगरपालिकेत जाऊन जनतेला आणखी लुटा अशा प्रकारचं धोरण त्यांनी आखलेलं आहे. आणि म्हणून त्यांच्या विरोधात आमचा हा उमेदवार जाफरभाई हा गरीबाचा माणूस आहे, गरीबाचं काम करणार आहे. तहसीलमध्ये असो, नगरपालिकेमध्ये असो, जे वेगवेगळ्या धर्माचे जातीचे लोक येतात, गरिबाचे लोक येतात, त्यांचं काम करून देतो, हा सेवक आहेत आणि त्या सेवकाला आम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे वार्ड नंबर 2 मध्ये उभा केलेला आहे. मित्र हो, म्हणतात की शासनामध्ये कोण असते, सरकारमध्ये कोण असते, जे निवडून जाते ते लायक नसतात, जनतेचं काम करण्यासाठी लायक नसतात, नालायक असतात. मग अशा नालायक लोकांना निवडून देण्याचं काम कोण करते? तर जनता करते. मग जनता नालायक आहे का? नाही. तर आता जनतेला लायक बनायचं आहे आणि आपले लायक उमेदवार सुद्धा निवडून द्यायचे आहे. ते लायक उमेदवार निवडून देण्यासाठी आम्ही आमचा भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा मोहम्मद जाफर उभा केलेला आहे, त्यालाच आपण निवडून द्या एवढी आपल्याकडून अपेक्षा करतो. मित्र, भारतीय संविधानामध्ये आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. तो मतदानाचा अधिकार गरिबांना आहे आणि श्रीमंतांना सारखा अधिकार आहे, सारखं मूल्य आहे आणि दोघांचे मूल्य सारखं असल्यामुळे आपलं मत कोणाला असलं पाहिजे बाबासाहेब आंबेडकर सांगून गेले होते, तुम्ही जर आर्थिक दरी सतत वाढवत राहिले, या देशात श्रीमंत श्रीमंत होत आहे आणि गरीब गरीब होत आहे, हे जर कायम राहिलं तर आपली लोकशाहीचा डोलारा हा नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही, आपली लोकशाहीची व्यवस्था नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून हे लोकशाही जर टिकवायची असेल तर आपलं अमूल्य मत, आपलं महत्वाचं मत एका गरीब माणसाला देऊन, हे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं मोहम्मद जाफर भाईला देऊन ओळा उंबी या चिन्हावर एक टप्पा मारून त्याला विजय करा एवढं आवाहन करतो. आणि आपल्या नगरातून सगळ्यांना विनंती करतो की एकदा एक मत आपल्या गरिबांसाठी द्या. पैशाने विकत सगळे मतं घेत आहेत हे आपल्याला माहित आहे, परंतु एक गरीब माणूस या देशात निवडणूक लढतोय, नगरपालिकेचा असो ना, नगरपालिकेची निवडणूक असली तरी प्रतिनिधी आपण आपला निवडून देतो आणि असे प्रतिनिधी भारतात निवडून द्यावे. आणि असे प्रतिनिधी निवडून गेल्यानंतर शोषितांचं राज्य, गरिबांचं राज्य, जिथं सर्वांना सर्व काही मिळेल अशा प्रकारचे राज्य प्रस्थापित करण्यासाठी लोक तिथे निवडून जावे अशा विचाराचे आम्ही आहोत. आणि म्हणून आमच्या विचाराला आपण साथ द्यावी आणि या देशाला शोषणमुक्त, भ्रष्टाचार मुक्त करावं असं आवाहन करतो आणि जाफरभाईला आपण मत द्यावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
कि छोटे को गिराओ ना, मजरों से बड़े हीरे भी निकलते हैं, हीरे भी निकलते हैं गिट्टी के खदान, हीरे भी निकलते हैं गिट्टी के खदानों में. अरे लड़ेंगे, लड़ेंगे. मैं कहूंगा जाफर भाई आए, आप कहेंगे, आप कहना रोक सके तो रोक लो. जाफर भाई आए हैं, अरे जाफर भाई आए हैं, अरे लाल झंडा लाए हैं, अरे जीत का झंडा लाए हैं, अरे इनकलाब लाए हैं, अरे भाईचारा लाए हैं.
इस देश को स्वराज मिलने से क्या होगा? स्वराज तो मिल गया, सुराज नहीं मिला. कि सुराज नहीं मिला इस देश को, स्वराज.